नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी 2000 रुपयांचा वितरित केला जाणार आहे. भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमांमधून सध्या कमेंट येत आहेत आणि ते एकच प्रश्न विचारत आहेत, तो म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता कधी येणार आहे. संदर्भातील माहिती मी तुम्हाला अचूक आणि व्यवस्थितपणे समजून सांगणार आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये किती लाभार्थी PM किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र होते आणि लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असणार आहेत, तर मग PM किसान सन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी जेवढे शेतकरी पात्र आहेत त्यांची यादी मागवली जात आहे. त्यानंतर जेवढे शेतकरी पात्र झालेले आहेत त्या शेतकऱ्यांसाठी किती निधी लागतो आणि तो निधी केव्हा मंजूर केला जाणार आहे या राज्य सरकारच्या माध्यमामधून, त्यानंतर त्यासाठी एक विशिष्ट असा GR घेतला जाणार आहे. GR आल्यानंतर साधारणतः 15 दिवसांच्या आतमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जातो. साधारणपणे बघायला जर गेले तर डिसेंबर महिन्याच्या 20 तारखेपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता येऊ शकतो. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आणि शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.